विशाळगड इथल्या अतिक्रमणाच्या नावावर गजापूर इथं केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मिरज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं मिरज इथं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला मिरज शिवसेनेचे नेते चंद्रकांत मैगुरे यावेळी म्हणाले विशाळगड इथला प्रकार निंदनीय आहे सरकारच्या पायाखालची जमीन सरकलीये म्हणून सरकार जातीय दंगली घडवण्याचं षडयंत्र करत असल्याचा आरोप चंद्रकांत मयुरी यांनी केला आहे शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र तानाजी सातपुते यांनी या प्रकरणाची एसआयटी चौकशी करण्याची मागणी केली तर विशाल राजपूत यांनी विशालगडवर जो हल्ला झाला या घटनेची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे याबरोबरच काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ल्याचा यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी संजय काटे तानाजी सातपुते अतुल रसाळ महादेव मगदुम कुबेरसिंग राजपूत पप्पू शिंदे शकीरा जमादार शकील पिरजादे यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहरातले कार्यकर्ते आणि हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका मिरज शहर या यांच्या वतीनं इथं निवेदन देण्यात येत आहे तशा प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी शहरातले ग्रामीणमधले असंख्य करार करता आलेलो आहोत इतर समाजाचे देखील लोक इथं आमच्याला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत त्याचं कारण एवढं की देशामध्ये आतंक पसरत आहेत देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत याच्याकडे या केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे त्याबद्दल हे राज्य सरकार कधी बोलत नाही आहे आणि नको तिथं नाग हुपसुल सिंह परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत आलेली आहे यांना लोकांनी कसं टावलेलं आहे ह्याच्यावर कसा पडदा पाडा दिले लोकांच्यात कसं यायचं त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे तो म्हणजे जातीय दंगल करणं आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत हे पूर्ण राज्यभर गाजावं देशभर गाजावं असं या मिंदे सरकारचे आणि यांच्या पाठी मग आपल्याला सांगू शकते ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमाग अद्भुत शक्ती आहे तीच काय ही अद्भुत शक्ती असा आम्ही ठामपणे विचारतो आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलतापणा तुम्ही बळी पडू नका कायद्यानं जे काय होईल ते होईल अतिक्रमणा विरोध कोणाचा नाही तिथला मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं आमचा त्याला विरोध नाही पण अतिक्रमण राहिलं आणि खाली पाच सात किलोमीटर जर घरे भेटवत असतील समाजात तेल निर्माण करत असतील यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर हो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील एवढं मी तर ठामपणे सांगतो जनतेला पण आवाहन करतो की काही फुलतापाला बळी पडू नका आश्वासनावर विश्वास ठेवू नका यांच्या फुलतापाला बळी पडू नका जे काय आहे ते शासनामार्फत होईल त्याच्यावर आमचं ठाम आहे आणि आमच्या सांगितले आणि शहा चौकशी करावी केंद्रात काय चाललंय त्यांनी राजीनामा द्यावी नसेल तर त्यांना काय काम नाही गेल्या पाच वर्षामध्ये ईडी सीबीआय याच्यामध्ये गुंग होत आणि चार जून नंतर कुठे ईडी नाही सीबीआय नाही धाडी नाही त्यामुळे हे रिकाम आहेत इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये एवढंच मला सांगू इच्छितो मुस्लिम बांधव त्याचा नीरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो कारण तिथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्तानचे मुस्लिम आहेत हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहे कारण ते जुने काय लोक मला सांगितले आठ आठशे वर्ष झालं तिथं ते लोकस्थायिक आहेत आणि आठशे वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे कारण ही आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात का काम करतात आणि ह्या ज्या विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि मिर सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढं याचा परिणाम भोगायला लागेल अशा आम्ही चेतनी देतो जय हिंद जय महाराष्ट्र